नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
आज या ठिकाणी सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा 2025, आज तिसरं वर्ष अविरत ही सेवा सोहळा पंढरपूरच्या दिशेने जात आहे. माझं नाव आजिमभाई बादशाह जकाते. मी धर्माने मुस्लिम आहे, परंतु सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराजांनी ज्याप्रमाणे वारकरी धर्म स्वीकारला आणि आयुष्यभर वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी काम केलं, त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्या ठिकाणी समाजामध्ये मी देखील त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून वारकरी संप्रदाय हा अतिशय चांगल्या प्रकारचा संप्रदाय आहे. या पालखी सोहळ्यामध्ये जात असताना गेली 3 वर्षापासून मी पाहतोय, या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणारा प्रत्येक व्यक्तीला फक्त माऊली म्हणून संबोधलं जातं. इथं कुठल्याही जातीचा आणि कुठल्याही समाजाचा उल्लेख होत नाही. लहान असो, मोठा असो, प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी माऊली म्हणून संबोधलं जातं. आणि हा संदेश, सगळ्यात मोठा संदेश अतिशय खऱ्या अर्थानं समाजामध्ये जाणं गरजेचं आहे. त्या भावनेतून आम्ही गेली 3 वर्ष झाले हा सोहळा पंढरपूरकडे जात असताना अशी अतिशय उत्साहामध्ये श्रीगोंदा शहरातील असतील, तालुक्यातील असतील, सर्व भाविक या सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाचं नामस्मरण करत त्या ठिकाणी दिशेने जात असताना अतिशय आनंद होत आहे. आज या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने 3 वर्ष पूर्ण झाली आणि दिवसेंदिवस दरवर्षी प्रत्येक वर्षी या पालखी सोहळ्यामध्ये निश्चितपणाने वाढ होती. याचं देखील कुठंतरी समाधान निश्चितपणे मनामध्ये आहे. याच सोहळ्या निमित्तानं आषाढी वारीसाठी जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांना मी श्री सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज संत मोहम्मद महाराज दिंडी श्रीगोंदा ते पंढरपूर. आज हे ऐक्याचं दैवत आहे आमचं हिंदू मुस्लिमचं. आज आज माझे मित्र आत्ताच त्यांनी बाईट दिलेला आहे. ते मुस्लिम जरी असले तरी सुद्धा असे मराठी बोलून त्यांचं श्रीगोंद्यावर सार्थ अभिमान आहे या दिंडीसाठी. त्यांनी आज ज्या माझ्या वारकरी लोकांना माऊली म्हणून संबोधलेलं आहे, ते मोठ्या मनाने त्यांनी आज या दिंडीमध्ये सहभाग करून शेवटपर्यंत ते 10 दिवसाच्या मुक्काम करत पंढरपूरला आमच्यावर येणार आहेत. आणि ही दिंडी सोहळा फार असा सुंदर आहे. गेली 3 वर्षापासून आम्ही हा याच ध्येयी याच डोळे पाहत आहोत. इथून पुढं सुद्धा हा दिंडी सोहळा एक ऐक्याप्रमाणे, हिंदू मुस्लिमच्या ऐक्याप्रमाणे संत मोहम्मद महाराजांच्या आज पालखीबरोबर आज आम्हा सर्व श्रीगोंदेकरांना चालायचा जो मौका भेटला आहे, त्या संधीचा आम्ही सर्व फायदा घेणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.